ससून हॉस्पिटल समोरील जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा विस्तार करावा, त्या ठिकाणी राष्ट्रीय दर्जाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक निर्माण करावे अशी मागणी आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्षीय नेत्यांची आहे. राज्याच्या आजपासून सुरू झालेल्या पावसाळी अधिवेशनात या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समिती पुणेच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच 15 ऑगस्ट रोजी पुणे जिल्हाधिकारी कचेरीवर आंबेडकरी जनतेच्या वतीने प्रचंड जवाबदो आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत सोमवारी देण्यात आला.
पुणे शहरातील मंगळवार पेठेतील मालधक्का ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी असलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन हे अतिशय महत्त्वपूर्ण असं एक आंबेडकरी चळवळीला एक सांस्कृतिक भवन उपलब्ध आहे, परंतु ते अतिशय छोट्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून आंबेडकरी जनता गेले 20-25 वर्षापेक्षा जास्त काळापासून या सांस्कृतिक भवनाचा विस्तार व्हावा याच्यासाठी प्रयत्नशील आहे आणि अनेक आमच्या या पक्ष संघटना यांनी प्रयत्न केलेच होते. परंतु जेव्हा आता असं लक्षात आलं मधल्या काळामध्ये की जे माहिती आमचे गायकवाड साहेबांनी दिली की या जागेबद्दल शासनातील काही संबंधित लोकांनी हे गैरव्यवहार केले, आता त्याचे रिपिटेशन मी करत नाही, परंतु ती जागा विकली आणि शासनाने पैसे केले. मुळामध्ये ही गोष्ट आम्ही हे ऐकल्यानंतर आंबेडकरी चळवळीतील पुणे शहरातील निरनिराळ्या पक्ष आणि संघटना एकत्र आल्या आणि इतक्या स्वयंस्फूर्तीने आल्या की सर्व मतभेद त्यांनी बाजूला ठेवले आणि या प्रश्नावर आंबेडकरी चळवळीतले लोक एकत्र आलेले. ही अतिशय महत्त्वाची आणि आनंददायी गोष्ट आहे. आणि सर्वांची आणि दूरवर आम्ही त्याचं पहिलं त्याला काय असं म्हणता येईल की प्रतिबिंब आम्ही एक पहिला कार्यक्रम जाहीर केला की पुणे शहराच्या वतीने आंबेडकर एक धरण्याचा कार्यक्रम केला 7 फेब्रुवारीला. त्या कार्यक्रमाला 10,000 पेक्षा जास्त लोक उपस्थित होते आणि इतके शांततेने ते आंदोलन केलं आणि शासनाला आम्ही एक संदेश दिला की ही जागा बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनासाठीच मिळाली पाहिजे, अन्य कुणी त्याचा जो काही त्याच्यावर करार मजार झालेले आहेत ते करार मजार शासनाने रद्द करावेत आणि शासनाने करू शकतं. आणि म्हणून मधल्या काळामध्ये जे काही करार झाले आणि अशा असताना ते करार रद्द केले पाहिजे आम्ही मागणी केली आणि ते करार रद्द झाल्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी सांस्कृतिक भवन देखील शासनाने निर्माण केलं पाहिजे अशी मागणी आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये मग आम्ही आता सांगितल्याप्रमाणे की मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना भेटलो, निवेदन दिलं, त्याचबरोबर अजितदादा पवार पालकमंत्री असल्यामुळे त्यांनाही निवेदन दिलं, त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री यांना देखील भेटलो, कारण त्यांच्या खात्याचा हा विषय असल्यामुळे त्यांना देखील निवेदनं दिली. अजितदादांनी आम्हाला आणि विशेषतः फडणवीस साहेबांनी अतिशय सकारात्मक चर्चा केली आणि सांगितलं की हा बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवन मोठं करण्याच्या बद्दल आमचं काही दुमत नाही. अजित पवार साहेबांनी तर आम्हाला असं सांगितलं की मी या तिन्ही म्हणजे त्या वेळेला एकनाथ शिंदेना आमचं निवेदन गेलं ना, तुम्ही एकनाथ शिंदेना निवेदन द्या, आम्ही ताबडतोबीने त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये बसतो आणि तुमच्या याच्यावर प्रस्तावावर चर्चा करतो आणि तुम्हाला आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तार करण्याचा निर्णय घेतो, असं अजितदादांनी स्पेसिफिकली सांगितलं. असं सगळं असताना आम्हाला नंतरच्या काळामध्ये ऐकायला मिळालं की माधुरी मिसाळ या राज्यमंत्री आहेत, ते आपल्या पुण्याचे आहेत, तर त्यांनी मात्र एक वेगळा सूर लावलेला आहे आणि आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला आहे. एवढी मोठी मागणी, 10,000 लोकांचा एक उदाहरण असं सगळं असताना आणि वर्तमानपत्रामधूनही देखील हा विषय चर्चेला असताना माधुरी मिसाळांनी मात्र त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल व्हावं अशा प्रकारचा प्रस्ताव ते पुढे रेटण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून आम्ही सर्व या सर्व घटक पक्षातील सर्व नेते मंडळींनी एकत्र बसून चर्चा करून असं ठरवलेलं आहे की माधुरी मिसाळांच्या त्या प्रस्तावाला विरोध करणं आणि शासनाकडे अशी मागणी करणं की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा
त्या कॅबिनेट घेतल्या, त्या कॅबिनेटमधले जेवढे जागेचे निर्णय झाले त्या जागेमध्ये आंबेडकर भवनाच्या जागेच्या संदर्भातला निर्णय याची सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे. हा गैरव्यवहार झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी शिंदेला पाठीशी घालू नये. ही महाराष्ट्राची फसवणूक आहे आणि आंबेडकर जयंतीची फसवणूक आहे. याची सीबीआय चौकशीच व्हावी या व्यवहाराची, कारण की जी जागा 600 कोटीची 60 कोटीला दिली जाते तर हा गैरव्यवहार फडणवीसांनी शिंदेना पाठीशी घालू नये ही आमची स्पष्टपणे मागणी. या विरोधात आमचा मोर्चा जेव्हा निघाला त्या मोर्चा निघल्याच्या वेळेस हा निर्णय होता ना, जर आंबेडकरी जनतेने मोर्चा काढला त्यानंतर या जागेच्या संदर्भातले निर्णय फिरवायचे निर्णय झाले, बिल्डरच्या साठी परवानगी द्यायची ती थांबवण्याचा निर्णय झाला, लगेच गपचूप आल्यान पुढे लगेच नाही नाही आता हॉस्पिटल काढायचे, हे माधुरी ताईंना माहिती असताना निर्णय होताना मात्र तुमच्या सरकारच्या विरोधात तुम्ही मूक गिळून बसता आणि आता मात्र आंबेडकरी जनतेने आंदोलन केल्यानंतर त्याच्यावर तुम्ही उलटी चर्चा करता, हे बरोबर नाहीये, हे निषेधार्थ आहे. तुम्ही पुण्याच्या खासदार आहात, पुण्याच्या मंत्री आहात, पुण्यामध्ये तुम्हाला आमदार पुणेकरांनी केले, पश्चिम महाराष्ट्रातलं मोठं स्मारक व्हावं ही आमची प्रामाणिकपणे सगळ्यांची इच्छा आहे. अशी असताना माधुरीताई ज्या पद्धतीने या विषयाला बगल देण्याचा प्रयत्न करतात त्याचा तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीने तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो आणि लवकरच त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याची भूमिका या समितीच्या वतीने घेतली जाईल आणि ती उग्र स्वरूपाचं मोठं आंदोलन असेल, कारण की शेवटी तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. माधुरी त्यांनी असं करू नये. पुण्याचे खासदार हे पॉझिटिव्ह बोलतात, बाकी सगळे पॉझिटिव्ह बोलतात आणि तुम्ही मात्र वेगळ्या माहिती असताना देखील वेगळ्या पद्धतीने बोलता.
हा द्वेष माधुरीताईचा हा बरोबर नाहीये. त्यांनी ही भूमिका माघार घ्यावी आणि जी भूमिका आम्ही आंबेडकरी समाजाने, चळवळीने, सगळ्या समाज पक्षांनी, म्हणजे इथं फक्त बौद्ध समाज नाहीये, मुस्लिम समाजापासून मराठा समाजापासून सगळ्यांची मागणी आहे की आंबेडकर भवनाचं विस्तारीकरण व्हावं, तिथं एज्युकेशन हा उभं राहावं, तिथे वेगळ्या पद्धतीचं ग्रंथालय व्हावं, अभ्यासिका व्हावी, असं एक व्यापक स्वरूपाची एक मागणी घेऊन आम्ही गेलेलो आहोत. तर या ठिकाणी पुन्हा एकदा या प्रकरणाची सीबीआय चौकशी घेतली पाहिजे, याला स्टे ताबडतोब दिला पाहिजे, ह्या प्रकरणावर स्टे मिळावा यासाठी, तो करार रद्द व्हावा यासाठी आता जी आंदोलनाच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, हे आंदोलन आता पुढच्या काळातले उग्र स्वरूपाचे असणार आहे.